पण गावातील गावकरी मंडळीच्या आग्रहाने एक बार वचन दिलेलं होतं आणि ते पूर्ण करण्यासाठी आलेलं आहे. माझं कीर्तन आजचं जे कीर्तन आहे हे केवळ तुमच्या आग्रहाखातर इथं येऊन करण्यात आलेलं आहे आणि आपण काम केलेलं आहे. आणि काही परगावची मंडळी आलेली आहेत बऱ्याच गावाहून, त्यांना ही सूचना आहे की माझा कार्यक्रम इकडं काही गावाला, आमच्या गावाला नेम द्या नेम द्या असं काही आले ते एक दोन गावचे माणसं. त्यांना आता कीर्तन झाल्यानंतर मला बोलू नये याच्यासाठी मी आधीच सांगून ठेवलं की माझा कार्यक्रम जो आहे तो फुकट नाही, आता लई महाग आहे. आता असं 10-20 हजाराचा महाराज नाही, 5-50 हजार फीस नाही माझी, खूप महाग पडते माझा कार्यक्रम. किती लाख लागले तुम्हाला हे अंदाजे? 20-25 लाख झालं असते. तर एवढा महाग पडते कार्यक्रम. ज्या गावाला काम आहे त्या गावाला कार्यक्रम आहे, जिथं काम तिथं कार्यक्रम, पैशा पैशाचा कार्यक्रम नाही. असे आमच्याकडे जवळपास आता 19 सामाजिक उपक्रम चालू आहेत. 19च ना? तुम्हाला पाहिजे तर ते पत्रक मिळेल. तर आपल्या इकडं त्या 19 पैकी एकही उपक्रम नाही जे मला पाहिजे, अपेक्षित आहे. माझ्या गुरुनं जे मला काम लावून दिले, मला माहीत आत्ता झालं माहीत की याला मठात बांधून ठेवलं तर समाज राहून जाईल, सामाजिक कार्य राहून जाईल. मठ असेल तर हे होऊ शकत नाही आणि हे करणाऱ्याला मठ जमत नाही, कारण मठ झाला की मठापुरताच माणूस मठ्ठ होऊन जाते. मठानं काय होते? मठ्ठ होऊन जाते, त्याला वेळच मिळत नाही. पण मला माझ्या गुरुनं ह्याच्यासाठी मोकळं ठेवलं ते आज लक्षात यायला. लाखो लोकांच्या उपयोगाला हे उपक्रम येतात. त्याच्यामध्ये अनेक उपक्रम आहेत. ग्राम स्वच्छता अभियान, महिन्याला एक दिंडी काढणे, स्वच्छता अभियान करणे, वृक्षारोपण करणे, स्मशानभूमीचं सुशोभीकरण आणि ग्राम विकास, गावातील मंडप नसेल तर मंडप, मंदिर, सामाजिक सार्वजनिक स्थळं वगैरे असे लाखावर करोडोवर जे कामं होतात, वृक्षारोपण आहे, असे इत्यादी अनेक कामं आहेत. असे किती 19. आणि सध्या आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये एक उपक्रम चालू आहे माझ्याकडं किनवट तालुक्यामध्ये, महाराष्ट्रातच आहे ना किनवट, तर 180 गावामध्ये सनातन धर्म सेवा समिती म्हणून जे युवक आहेत, तरुण गावातील आहे, त्या समस्त तरुणांचं संघटन आणि प्रत्येक शनिवारी सर्वांनी मंदिराला येऊन सामूहिक हनुमान चालिसाचं पठण करावं. 180 गावामध्ये काम चालू आहे, असे उपक्रम चालू. आणि प्रत्येक मंगळवारी महिला मंडळींनी हनुमान चालिसा करावं गावामध्ये, सामूहिक संघटित संघटनाचं एक माध्यम बनवलेलं आहे. आणि असे हजारो तरुण सेवेमध्ये लागलेले आहेत. आता हजारो कामं त्या सज्जनाकडून, त्या तरुणाकडून होत चाललेले आहेत आता. एक आणि सध्याचं काम आहे की आता युवती शिक्षण शिबिर चालू आहे सध्या. म्हणजे तरुण मुली असतात ना गावामध्ये, ज्या आम्ही ऐकत राहतो की त्यांच्या जीवनामध्ये काय काय अपाय होतात, धोके होतात, त्यांना फसवल्या जाते प्रेम प्रकरणामध्ये, अशा ह्याच्यातून वाचवण्यासाठी 5 दिवसाचं त्यांना शिक्षण शिबिर देण्यात आले. असे किमान किनवट तालुक्यामध्ये 4000 मुलींना आता मार्गदर्शन चालू आहे. आता सध्या या सुट्ट्या लागल्यापासून चालू आहे ना? बरोबर आहे की खोटं आहे? बरोबर आहे. तर अशा उपक्रमामध्ये आज मुलगी जर जीवनामध्ये आपण सुरक्षित ठेवली, संस्कार दिला तिला, आपली संस्कृती काय, आपलं शिक्षण काय, आपली परंपरा काय, हे जर तिला सांगितलं तर उद्या येणारी पिढी तिने चांगली घडवू शकते. देशाला एक देशभक्त, एक हरिभक्त देऊ शकते ती मुलगी. हेच देशाला जर घडवायचं असेल तर सगळ्यात मोठं भविष्य मुलीच्या हातामध्ये आहे, युवतीच्या हातामध्ये आहे. आणि त्या आज आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि काही घटना घडल्यानंतर आम्ही चर्चा करीत बसतो की असं घडलं, असं घडलं, पण त्याच्या आधी काहीतरी त्याच्यासाठी काम करावं. हे कोण करायचं काम? जे उपेक्षित समाज आहे, धर्मांतर होत चाललेलं आहे, अन्याय होत चाललेला आहे ज्या समाजावर, त्याच्यासाठी साधूची साधुता पणाला लागली पाहिजे. आईस आराम करण्यासाठी महाराज की कामाची नाही, सुख भोगण्यासाठी, भोग सामुग्री जमा करण्यासाठी साधुता नाही, समाजाच्या उपयोगाला आला पाहिजे तो. त्याचं शरीर पूर्ण त्याच्यासाठी झिजलं पाहिजे, त्याचा आयुष्याचा एक एक क्षण त्याच्यासाठी लागला पाहिजे. हे साधूची उपयोगिता आहे. असे उपक्रम चालू आहेत तस भागामध्ये. तसा एखादा उपक्रम इकडे कोणी सांगा, आहे का? आहे का?
आता उपक्रम कसं सांगावं महाराज?
नाहीच,
100 रुपये हुंडा म्हणलो, 2 लाख रुपये घेऊन फिरवलं तर पोरगी मिळणार, दारू सोडायला लावा गावात, एक भाड्यात दारू सोडा, मायबाप लोक सोडणार गेलं, कीर्तनाला कोण सोडायला,
काहीच होत नाही इकडं. काल एका गावामध्ये
लोक महाराजाला डोळे भरून बघावं, हा सर्व आपण समाधान व्हावं म्हणून जीवाला समाधान.
200 महिलांनी संघटित होऊन एका गावामध्ये काल एक 2 महिन्यापूर्वी मांडवा गाव आहे ना, त्या गावातली दारूबंदी केली महिलांनी. त्याला सर्वांनी शासकीय सपोर्ट मिळाला, राजकीय सपोर्ट, सहकार्य मिळालं, असं सर्वांनी ते काम केलं एका सांगण्यावरून. असं इकडं काम होईल शक्य आहे? होत नाही. तर असे कामं तिकडं व्हायलेत आणि त्या कामाच्या निमित्ताने आम्ही कार्यक्रम देत असतो गावाला. करोडो रुपयाचे विकास कार्य होतात. असं मी इथं येण्याचं कारण एकच आहे की मी ह्या गावचा ऋणी आहे म्हणून मी आलो. इथं काम झालेलं आहे आणि मी या गावची भाकर खाल्लेली आहे. असं अनेक प्रकारचा विचार करून मी पुष्कळ येऊ नये असं वाटते, पण मला ते इथं ओढून घेऊन येते. मी काय करू आता त्याला? तर असं हे या गावानं सांभाळलेलं आहे. याच गावातून मी बाहेर पडलो, याच गावातून जे काही मी झालो ते या गावातून बाहेर आज दिसत आहे. म्हणून या गावचं ऋण आहे माझ्यावर. भले तुम्ही मला काही समजा, कसंही समजा, परंतु या गावचंच एक लेकरू आहे आणि या गावचा आशीर्वाद आहे. म्हणून याच गावामध्ये गुरुची सेवा घडली. याच गावातून आम्ही सगळं काही आतापर्यंत हे इथपर्यंतची जी यात्रा आहे त्याचं उगमस्थान म्हणजे सांडोळ आहे आणि ते मी कधी विसरणार नाही, कारण की बसलेल्या फांदीवरच कुऱ्हाडीचा घाव घालण्यासारखा आहे विसरून जाणं म्हणजे, याच्यासारखा अपराध नाही. असं हे समाज हे कार्यक्रम आहे. म्हणून वेळोवेळी येणं शक्य नाही, मला वेळ खूप कमी आहे सध्या, एकही दिवस रिकामी नाही. असे कामं खूप करायचे आहेत, चालू आहेत. तर धन्यवाद, आज तुम्ही आलात आणि अशी वेडीवाकडी सेवा तुम्ही ऐकायला, श्रवण करायला बसलात वेळ देऊन, याबद्दल पुन्हा एक बार आपलं सर्वांचा धन्यवाद करतो.